सामाजिक राजकीय व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणार आपल्या हक्काचं खामगाव प्रेस क्लब खामगाव व खामगाव शहर व ग्रामीण परिसरातील समस्त पत्रकार बांधव व सर्व पत्रकार संघटनातर्फे राज्यपाल मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना निवेदन देऊन जनसुरक्षा कायदा रद्द करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यू साठी प्रतिनिधी मोहम्मद फारुख माननीय श्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार उपमुख्यमंत्री महाराष्ट्र उपविभागीय अधिकारी खामगाव तालुका खामगाव जिल्हा बुलढाणा निवेदन सादर करते खामगाव प्रेस क्लब खामगाव खामगाव शहर व ग्रामीण परिसरातील समस्त पत्रकार बांधव व वा सर्व पत्रकार संघटना विषय महाराष्ट्र राज्य सरकार नव्याने लागू करीत असलेल्या पत्रकारांची मुस्कटजामी करणारा जनसुरक्षा कायद्याच्या नावाखाली अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर ना महोदय आम्ही खालील विनंतीपूर्वक निवेदन सादर करतो की महाराष्ट्र राज्य सरकार नव्याने लागू करीत असलेल्या जनसुरक्षा कायद्याच्या नावाखाली पत्रकारांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर निर्बंध लावण्याचा प्रयत्न करत आहे हा कायदा अत्यंत चुकीचा आहे जर एखाद्या सरकारमधील मंत्री आमदार किंवा शासकीय अधिकारी यांच्या चुकीच्या प्रकाराबाबत किंवा भ्रष्टाचाराच्या विरोधातील बातमी प्रकाशित केली तर ही बातमी विरोधी बातमी सांगून या बातमीला हटविण्याचा व पत्रकारांवर कारवाई करण्याचा अधिकार सरकार आपल्याकडे राखून घेत आहे एक प्रकारे सरकार या कायद्यामुळे पत्रकारांची व प्रसारमाध्यमांची मुस्कटदा करीत आहे सत्य जगासमोर आणण्यापासून पत्रकारांना व माध्यमांना रोखत आहे हे सरकारचे मनमानी धोरण हा समस्त पत्रकार बांधवांना मान्य हा कायदा तत्काळ रद्द करावा पत्रकारांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा मूळ हक्क त्यांना प्रदान करावा या मागणीसाठी खामगाव प्रेस क्लब खामगाव समस्त पदाधिकारी सदस्य व पत्रकार बांधवांच्या वतीने तसेच खामगाव शहर व ग्रामीण परिसरातील पत्रकारांच्या विविध संघटनांच्या पदाधिकारी व सदस्यांच्या वतीने प्राथमिक स्तरावर अतिशय शांततेच्या मार्गाने निवेदन सादर करण्यात येत आहे आपण आमच्या निवेदनाची दखल घेऊन तात्काळ हा कायदा रद्द करावा जर आपण हा कायदा रद्द न केल्यास आम्ही यापुढे विविध प्रकारचे उग्र स्वरूपाचे आंदोलनही करू त्यातून कोणतीही अनुचित प्रकार घडल्यास याला महाराष्ट्र राज्य सरकार व समस्त अधिकारी पदाधिकारी जवा महाराष्ट्र राज्य सरकारने आता नव्याने पत्रकारांची मुस्कटदाबी करण्याकरिता जनसुरक्षा कायद्याच्या नावाखाली अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर निर्बंध आणणारा कायदा या ठिकाणी लागू करण्याचा मानस या ठिकाणी केलेला आहे आम्ही संपूर्ण पत्रकार संघटना समस्त पत्रकार संघटना या कायद्याचा जाहीर निषेध करतो आहे पद तात्काळ महाराष्ट्र सरकारनं हा कायदा रद्द करावा कारण या देशाचा चौथा आधारस्तंभ म्हणून पत्रकारांची ही ओळख आहे आणि त्यांना निर्भीड वातावरणामध्ये पत्रकारिता करावी व सत्य जगासमोर आणण्याकरता त्यांना पाठबळ मिळावं याकरता पत्रकारांना सर्व अधिकार दिलेले आहे या अधिकारावर हनन करण्याकरता महाराष्ट्र राज्य सरकारनं हा जो अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर आणलेला निर्बंध आहे तो तात्काळ रद्द करण्यात यावा अशी मागणी या ठिकाणी करत होता आम्ही करत आहोत